तत्व आणि एक परमात्मा तत्व एकत्रित आल्यानंतर याच्यामध्ये ते एकरूप झाल्यानंतर या दोघांमध्ये कसल्याही प्रकारचे भेद राहत नाही आणि त्या असणाऱ्या दोन्ही गोष्टी अभेदाला या ठिकाणी प्राप्त होतात. त्या अभेदाच्या स्वरूपाला काय म्हणायचं तर अध्यात्मातला काला असं म्हणायचं. मला जरा तुमच्या चेहऱ्यावरून जरा असं दिसतंय, अजून जरा तुम्हाला काला कळलाच नाही बरं का. म्हणून अध्यात्मातला काला समजावून सांगण्याकरता भावार्थ रामायणामध्ये गूढ अशा प्रकारचं वर्णन आलेलं आहे. ऐका, चौदा वर्षाचा वनवास भोगून प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येमध्ये आले आणि प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्येमध्ये आल्यानंतर अयोध्येच्या गादीवरती बसले. अयोध्येच्या गादीवरती बसल्यानंतर शेजारी हनुमंतराया होते, हनुमंतराया बसले होते. प्रभूंनी आश्चर्यचकित होऊन हनुमंतरायांकडे बघितलं, म्हणले का तू नेमका आहे तरी कोण? प्रभूंनी हनुमंतरायाला प्रश्न विचारला, तू नेमका आहे तरी कोण? आता हनुमंतरायाने विचार केला, ऐका, सीतेचा शोध घेत घेत असताना सगळ्यात पुढे कोण होतं? तर मी होतो. रावणाची लंका जाळायला सगळ्यात पुढे कोण होतं? मी होतो. लक्ष्मणाला शक्ती लागली वाचवण्याकरता सगळ्यात पुढे कोण होतं? मी होतो. एवढंच काय, रावणाला मारण्याकरता प्रभूंना सहाय्य करण्याकरता सगळ्यात पुढे कोण होतं? मी होतो. मग आता प्रभू मला काय विचारतात, तू कोण आहे म्हणून? कदाचित हनुमंतरायांना असं वाटलं कदाचित त्या गादीचा दोष असावा बरं का, परंतु हनुमंतराय हुशार होते बरं का. हनुमंतरायांनी मनामध्ये विचार केला, ज्या अर्थी प्रभू विचारतात त्या अर्थी प्रभू काय सामान्य नाहीत, नक्कीच या प्रश्नामागं काहीतरी लपलेलं असावं. मग हनुमंतराय म्हणतात, प्रभू तुम्ही ज्या अर्थी मला प्रश्न विचारला तू कोण आहेस? ऐका ना, कोणत्या दृष्टिकोनातून विचारला? देह दृष्टिकोनातून विचारला का जीव दृष्टिकोनातून विचारला का आत्मदृष्टिकोनातून विचारला? तुम्ही जर मला देह दृष्टिकोनातून प्रश्न विचारला असेल तर मी तुमचा दास आहे. प्रभू तुम्ही जर मला देह दृष्टिकोनातून हा प्रश्न विचारला असेल तर मी तुमचा दास आहे. तुम्ही मला जीव दृष्टिकोनातून हा असणारा प्रश्न विचारला असेल तर मी तुमचा अंश आहे. आणि तुम्ही मला आत्मदृष्टिकोनातून प्रश्न विचारला असेल तर तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये कसल्याही प्रकारचा भेद नाही. या अभेदाला काय म्हणावं तर या ठिकाणी अध्यात्मातला या ठिकाणी काला असं.